प्रभाग नंबर 8मधून मी विजय झालेलो आहेत आणि मला ज्या ज्या लोकांनी साथ दिलं त्यांचे मी हात जोडून आभार मानतो.
प्रभाग क्रमांक 8 मध्ये मतदारांना तुम्ही जी आश्वासनं दिलेली आहेत त्या आश्वासनांचं भविष्यकाळामध्ये काय करणार?
प्रभाग नंबर 8मध्ये ज्या ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास देऊन मला आश्वासन, मी ज्यांना आश्वासन दिलेले आहेत का मी तुमची कामं करणार, जे जे आश्वासन दिलेले आहेत मी प्रयत्न करेल तर ते सगळी पूर्ण कामं ज्यांच्या जे जे आश्वासन मी दिलेली आहेत ते पूर्ण करेल.
पठाण साहेब, जुन्नर नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जास्त नगरसेवक निवडून आले, मात्र नगराध्यक्ष पदाचा उमेदवार पडलाय, काय सांगाल?
कसं आहे म्हणताय ना, गड आला पण सिंह गेला. जे जे लोकांनी आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सीटं पाडण्यासाठी काही विरोधकांनी काही माणसं उभी केली होती, त्यामुळे आमचे थोडे थोडे मतांनी आमचे सीटं पडलेली आहेत.
स्वकीयांनी काही फंड फितुरी केली असेल?
फंड पितोरी नाही झालेली, तसं काही नाही आहे. परंतु आता कसं आहे, ज्याला तिकीट मिळतंय.
राष्ट्रवादीच्या नगरसेवकांना मतदान जास्त होतं आणि नगराध्यक्षांना मतदान कमी होतं, याचा अर्थ काय?
राष्ट्रवादी लोकांना आता कसं आहे, लोकांनी माणसं बघून हे मतदान केलेलं आहे. आता ते काही लोकांची नाराजगी असेल, काही लोकांनी खोटा प्रचार आपला झाला आहे राष्ट्रवादी पक्षाच्या विरोधात, म्हणून ते थोडे नाराजगीने ते मतदान कमी पडले. 2006मध्ये मी अपक्ष म्हणून निवडून आलो होतो. त्यावेळेला जे माझे विरोधक होते ते आजपर्यंत विरोधकच आहे आणि विरोधकच होते. सगळे विरोधक एकत्र येऊन यावेळेला मला पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु हिंदू मुस्लिम दोन्ही समाजामध्ये मला भरपूर मतदान दिलं आणि 200 225 मतांनी मी विजय झालेलो आहे. त्यामुळे सगळ्यांनी ज्या ज्या लोकांनी मला मतदान केलं त्यांचे मी आभार मानतो.